सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. भाजप सरकारने सामान्य नागरिकांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नसल्याचे आरोप करत संभाजी ब्रिगेडचा विरोध असल्याची भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड लोकसभा निवडणुकीसाठी तिसरा पर्याय म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्याचे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष किरण घाडगे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. पुढील महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर व माढा मतदारसंघात संभाजी ब्रिगेडच्या वतीने सक्षम उमेदवार उभे करणार असल्याचे पुणे विभागीय अध्यक्ष किरणराज घाडगे यांनी जाहीर केले. शेतकरी आत्महत्येत झालेली वाढ, बेरोजगारीने गाठलेला उच्चांक, मराठा समाजास आरक्षण देण्यात आलेले अपयश या घटनांमुळे जनतेचा भाजप सरकारवरचा विश्वास उडालेला आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सर्वच प्रस्थापित पक्षांनी आजवर जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. म्हणूनच एक चांगला पर्याय देण्यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असल्याचे पत्रकार परिषद घेऊन घाडगे यांनी घोषित केले. या पत्रकार परिषदेस सोलापूर विभाग अध्यक्ष सचिन जगताप, माढ्याचे संभाव्य उमेदवार विश्वंभर काशीद, बाळासाहेब बागल, गोटूदादा मोरे, समाधान क्षीरसागर, हनुमंत साळुंके आदी पदाधिकारी उपस्थित होते.
भाजप सरकार खोटे आश्वासनं देऊन ह्या देशामध्ये सत्तेत आलेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये एकही आश्वासन ह्या सरकारनं पूर्ण केलेलं नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्या, मराठा आरक्षणाचा प्रश्न भिजत ठेवणे, धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी न लावणे असे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले नाहीत. आज बेरोजगारांची तर संख्या वाढलेली आहे. देशामध्ये चार लाखा चार कोटीहूनही अधिक युवक बेरोजगार झालेले आहेत, तरी हे सरकार सुस्त आहे. भांडवलदाराचे हित जोपासण्यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे. त्यामुळे या देशामध्ये आर्थिक संकट निर्माण झालेलं आहे. या सर्व विविध प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यासाठी सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून देशहिताच्या गप्पा मारून सैनिकांनी केलेल्या का कार्याचा किंवा कामाचं श्रेय लाटण्याचं काम मोदी सरकार करत आहे. तरी सर्वसामान्य जनता आता सुज्ञ झालेली आहे. या काँग्रेस राष्ट्रवादी असेल किंवा भाजप शिवसेना असेल, या लोकांना आता कंटाळलेले आहेत. म्हणून या राज्याला आणि देशाला तिसरा पर्याय म्हणून संभाजी ब्रिगेड आता उदयाला आलेली आहे. येईल त्या लोकसभा म मतदारसंघामध्ये आम्ही माढा असेल किंवा सोलापूर असेल, तिथे संभाजी ब्रिगेडचे उमेदवार देऊन आम्ही तिसरा पर्याय सक्षम देण्याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये मतदारांनी लोकांना काँग्रेसचे सरकार नको म्हणून या भाजप शिवसेनाच्या सरकारला देशात आणि महाराष्ट्रात भरपूर मतांनी लोकांनी मोदी लाटेमध्ये येऊनसुद्धा लोकांनी या भरपूर मतदान करून निवडून दिलं, परंतु त्यांनी जी आश्वासनं दिली होती लोकांना, सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना विकासाची जे गाजरं दाखवली त्याचा कुठलाच त्यांनी कुठलंच काम यातलं पूर्ण केलं नाही. शेतकऱ्यांना जर स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणून सांगितलं होतं, दीडपट भाव हमी म्हणून देतो म्हणलं होतं, त्यातलं कुठलंही दिलं नाही. हमी भावाचं जर ते गाजर तसंच राहिलं, ज्या पिकाची हमी भाव त्यांनी डिक्लेअर केली ती हमी भावाचं सुद्धा त्यांना शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत, ते वेटिंगमध्ये आहेत, शेतकरी आत्महत्या करत आहेत. सर्वसामान्य गोरगरीब माणसाला आज जे जे त्यांना आवश्यक होतं रोजगाराच्या दोन कोटी रोजगाराच्या संधी उपलब्ध हव्या होत्या. आज भारत हा तरुणाईचा देश आहे आणि त्याच तरुणाच्या हाताला रोजगाराला काम नाही, नोकरी संधी नाहीत, मुलं ग्रॅज्युएट होऊन फिरत आहेत. आज तीच शेतकऱ्याच्या मुलांना वाईट अवस्था झालेली आहे. गोरगरिबाची सर्वसामान्य माणसाला जे काही या सरकारकडून अपेक्षा होत्या पाच वर्षामध्ये त्यातलं काहीही मिळालं नाही. आणि म्हणून आत्ता आम्हाला असं पाऊल उचलावं लागत आहे या सरकारविरुद्ध. या सरकारनं जी काही आश्वासनं दिली पूर्ण केली नाही, ती गाजरं राहिली. समाजाला जे काही मिळालं पाहिजे, गोरगरिबाला, शेतकऱ्याला, सर्वसामान्य माणसाला, आज सत्त्याण्णव टक्के जनता या सरकारपासून त्रस्त आहे. आणि म्हणून यावेळी आम्ही असा निर्णय घेतला आहे संभाजी ब्रिगेड या पक्षातर्फे आपण उभं राहून सर्वसामान्य माणसाला ज्या न्याय द्यावा असे आमची विनंती आहे. आणि त्यामुळं आम्ही या सरकारमधून या जनसामान्याला आपण न्याय देण्यासाठी आम्ही यापुढे हिरिरीनं भाग घेऊन सर्वसामान्य माणसाचं काम करायचं हे पक्षानं ठरवलेलं आहे.